दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत व लोकप्रिय उमेदवार असलेले विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी वणी, तालुका दिंडोरी येथे जाहीर सभा होत असून दिंडोरी पेठ विधानसभेतील हजारो मतदार माता भगिनी यांनी सभेसाठी उपस्थित राहण्याचे आवाहन वणीचे सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी यांनी केले.
जात ही पोटाला असते, जात ही माणसाला नसते. तसं शिक्षण हे कोण आहे याच्यापेक्षा शिक्षण घेणारी मुलं आणि मुली यांच्यासाठी संपूर्ण जबाबदारी ही महायुतीच्या सरकारनं त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. त्याचप्रमाणे 5 सेंटीमीटर फॉरेस्टमध्ये असेल, पोलीसमध्ये असेल, जिथं उंची मोजून जी भरती होते त्या भरतीत एक अर्धा सेंटीमीटरनं, 1 सेंटीमीटरनं, 2 सेंटीमीटरनं मुलं हे कितीही क्वालिटीची असली, मेरिटला आली तरी उंचीत फेल झाल्यावर मुलांना अनेकांना बाहेर जावं लागत होतं. कारण निसर्गानंच निर्माण केलेली ही जी काही पृथ्वी आहे याच्यावरची जी मानव आहे हा सुद्धा निसर्गानं किंवा निर्माण केलेला आहे आणि मग त्याची उंची ही दिवसेंदिवस कमी व्हायला लागली. पण जी भरतीची उंची होती ती तेवढीच होती आणि म्हणून अनेक मुलामुलींवर त्या ठिकाणी अन्याय होत होता, त्यांना वंचित राहावं लागत होतं. म्हणून 5 सेंटीमीटरनं भरतीसाठीची उंची कमी केलेली आहे. हा ऐतिहासिक निर्णय या महायुतीच्या सरकारनं घेतला आहे. त्याबरोबर लाडक्या बहिणींचं तर काय कोणाला सांगायलाच नको. यंदाची दिवाळी 7,500 नातीसहित, भाच्यांसहित, कन्येंसहित सगळ्यांना आधी सुखाची दिवाळी हे पहिलं वर्ष आहे का आजपर्यंतची दिवाळी, कारण दीपावली ही अशा सीझनला येते का माणसाजवळ पैसा येण्यासारखी पिकं आलेली असतात, पण ती मार्केटमध्ये नेणं, उदाहरणार्थ भातासारखी, वरईसारखी किंवा टमाट्यासुद्धा, ज्या काही सोयाबीन असेल, काढणीला आलेत, मळण्या झाल्यात, पण त्या विकायला नेण्याचं सगळ्या कामांचा व्याप पाहता विकायला नेऊन आणि ज्या दरवर्षी जशी अडचण होत होती तसं यंदा काही अडचण आली नाही. आणि लाडक्या बहिणींच्या या 7,500नं अनेक उदाहरणं सांगता येतील का कोणी मुलींसाठी कानातले घेतले, नातींसाठी कानातले घेतले, कोणी नाकातल्या मुरण्या घेतल्या, अशा पद्धतीनं खूप चांगली दिवाळी साजरी केली. काही निवड मुलींसाठीच नाही, भगिनींसाठीच नाही, तर त्याच्यातूनच काही सोयरे मंडळीनं सुद्धा 1000-500 रुपये घेऊन दिवाळीची मौज लुटली. म्हणून त्याच्यातून उतराई होण्यासाठी दादांचं अजूनही किंवा सरकारचं अजूनही काही जे व्हिजन आहे ते भविष्यात पुन्हा काही चांगल्या पद्धतीनं व्हावं ह्या दृष्टीनं उद्याची सभा आयोजित केलेली आहे. या सभेच्या माध्यमातून दादांचे आणि सरकारचे आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, गिरीश महाजन साहेब असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, आदितीताई तटकरे असतील, अशा सगळ्या मंत्रिमंडळानं त्या ठिकाणी हा अतिशय चांगला निर्णय घेतला आणि म्हणून या निमित्तानं दादा आल्यानंतर पूर्ण सरकारचं त्या ठिकाणी आम्ही आभार मानणार आहोत. आणि भविष्यात जे काही अजूनही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कारण आपला मतदारसंघ म्हणू किंवा जिल्हा म्हणू, हा पाणी मागणारा जिल्हा आहे. पाण्यावर काटकसर करून मोठ्या प्रमाणात एक्सपोर्टची शेती करणारा हा जिल्हा आहे आणि म्हणून अजूनही भविष्याची दूरदृष्टी ठेवून जे काही सरकारनं, महायुती सरकारनं जे नारपार, दमनगंगा, पिंजाळ आणि एकदरा हे अगदी जीवनदायी प्रकल्प जे प्रशासकीय मान्यता दिलेले आहेत, मंजुऱ्या दिलेल्या आहेत, त्याच्यासाठी जवळपास 30,000 कोटीच्या दरम्यान जी काही निधी लागणार आहे, पैसा लागणार आहे, तो देशात आदरणीय मोदी साहेबांचं सरकार आहे, अमित शाह साहेबांचं सरकार आहे, भाजपचं सरकार आहे आणि म्हणून इथं सरकार जर महायुतीचं निवडून दिलं तर हे एवढी मोठी रक्कम राज्याला मदत करण्यासाठी केंद्रानंच ती मदत करावी लागते आणि म्हणूनसाठी आपल्याला हे सरकार महायुतीचंच पुन्हा निवडून आणण्याच्या दृष्टीनं आम्ही एक विश्वास दादांच्या मार्फत संपूर्ण सरकारला देण्याच्या दृष्टीनं उद्याची सभा आहे.
दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील घटक पक्षाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय झिरवाळ साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उद्या महाराष्ट्राचे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांची वणी या ठिकाणी सभा ठेवलेली. या सभेसाठी मतदारसंघातील सर्व मतदार बंधू, सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी वणी ग्रामपालिकेच्या वतीने, सर्व वणी ग्रामस्थांच्या वतीने आव्हान करतो. आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून आदरणीय झिरवाळ साहेबांना प्रचंड मताने विजयी करण्यासाठी या ठिकाणी यावे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, RPI Athawale गट, RPI Kawade गट या महायुतीचे अधिकृत उमेदवार दिंडोरी पेठ मतदारसंघातील आपला माणूस आपला आमदार असे लोकप्रिय असलेले नरहरी सीताराम झिरवाळ यांच्या प्रचारार्थ वणी येथे राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांची जाहीर सभा संपन्न होत आहे. या सभेची तयारी पूर्णत्वास येत असून वणी येथील कला व वाणिज्य महाविद्यालयाच्या प्रांगणात हजारो मतदारांना बसण्यासाठी भव्य मंडप उभारण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. या सभेसाठी दिंडोरी पेठ विधानसभेतून हजारो लाडक्या बहिणी, माता भगिनी, मतदारसंघातील सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार राजा मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मतदारसंघातील जाहीर सभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन वणी ग्रामस्थांच्या वतीने सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास खड, RPI जिल्हा उपाध्यक्ष रविकुमार सोनवणे, वणी जगदंबा ट्रस्टचे विश्वस्त गणेशदादा देशमुख आदींसह महायुतीचे तालुका पदाधिकारी यांनी केले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.